ओम शांती. आजच्या या विशेष चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याकडे विश्लेषणासाठी एक मुरली आहे आणि या मुरलीचा जो मुख्य संदेश आहे ना, तो खूपच म्हणजे खूपच शक्तिशाली आहे. संतुष्ट मणी बनून विश्वामध्ये संतुष्टतेची लाईट पसरवा, संतुष्ट रहा आणि सर्वांना संतुष्ट करा. आता संतुष्टता किंवा समाधान हा शब्द ऐकायला खूप साधा वाटतो, नाही का? पण या मुरलीचा दावा आहे की ही एक प्रकारची महाशक्ती आहे. तर आज आपण हेच उलगडून पाहणार आहोत. ही शक्ती नक्की दिसते कशी, ती येते कुठून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दैनंदिन जीवनातल्या अवघड परिस्थितीमध्ये तिचा वापर कसा करायचा.
ओम शांती. तुम्ही महाशक्ती हा शब्द वापरलात तो अगदी योग्य आहे, कारण ही मुरली समाधानाकडे केवळ एक निष्क्रिय भावना म्हणून पाहत नाही की जे आहे त्यात खुश राहा. उलट ती याला एक सक्रिय, एक मानसिक कवच मानते. आजच्या चर्चेत आपण हेच पाहणार आहोत की हा आध्यात्मिक संकल्पनेचे धागेदोरे आधुनिक मानसशास्त्राशी कसे जोडलेले आहेत. हे केवळ तत्वज्ञान नाही, तर यात मनाला प्रशिक्षित करण्यासाठी एक ठोस तंत्रज्ञान दिलं आहे. चला तर मग यातील एक एक पैलू समजून घेऊया.
सुरुवात करूया त्या शब्दाने जो मला खूपच आकर्षक वाटला, संतृष्ट मणी, म्हणजे समाधानाचा मणी. मुरलीमध्ये असं म्हटलं आहे की जिथे संतुष्टता आहे तिथे कोणतीही गोष्ट अप्राप्त नाही. त्या व्यक्तीचा चेहरा आणि डोळेच समाधानाची स्पंदने पसरवतात. ही कल्पनाच किती सुंदर आहे, नाही का? म्हणजे ती व्यक्ती स्वतःच एक चालता फिरता शांतीचा स्रोत बनते.
हो, आणि मानसशास्त्राच्या भाषेत यालाच सायकोलॉजिकल रेझिलियन्स म्हणतात.
Psychological resilience.
हो, किंवा मानसिक लवचिकता. म्हणजे आयुष्यात कितीही चढउतार आले तरी मानसिकरित्या स्थिर राहण्याची क्षमता. मुरलीत एक वाक्य आहे जे या संकल्पनेचं सार आहे. संतुष्टतेची स्थिती नेहमी परिस्थितीवर विजयी होते. याचा अर्थ असा नाही की बाहेरची परिस्थिती बदलेल, तर याचा अर्थ असा आहे की त्या परिस्थितीचा तुमच्या मनावर होणारा परिणाम तो तुम्ही नियंत्रित करू शकता.
हे खूपच महत्वाचं आहे, कारण अनेकदा आपण परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातच आपली सगळी शक्ती वाया जाते. पण इथे भर स्वतःच्या मानसिक स्थितीवर आहे. मुरलीमध्ये एक खूप रंजक उपमा वापरली आहे की अशा व्यक्तीला माया आणि प्रकृती एका पपेट शो म्हणजे कळसूत्री बाहुल्यांच्या खेळाप्रमाणे दिसतात. हे जरा सोपं करून सांगाल का?
नक्कीच. पपेट शोमध्ये काय होतं, बाहुल्या नाचतात, भांडतात, पडतात, पण जो प्रेक्षक असतो त्याला माहीत असतं की हे सगळं खरं नाही आहे, दोऱ्या कोणीतरी वेगळंच हलवतंय. तो या खेळाचा आनंद घेतो, पण त्यात भावनिकरित्या अडकत नाही.
अच्छा.
मुरली हेच सांगते, जीवनात घडणाऱ्या घटना, लोकांचे वागणे याकडे एका साक्षी दृष्ट्याप्रमाणे पहा. यालाच आजकाल माइंडफुलनेस म्हणतात, जिथे आपण आपल्या विचारांना आणि भावनांना दूर उभं राहून पाहतो. पण मुरली याच्याही एक पाऊल पुढे जाते.
ती फक्त पहा म्हणत नाही, तर मनोरंजन म्हणून पहा असं म्हणते. यात एक प्रकारचा आनंद आणि निर्लिप्तपणा आहे.
म्हणजे हा दृष्टिकोन आपल्याला केवळ तणावापासून वाचवत नाही, तर जीवनाकडे पाहण्याची एक खेळकर वृत्ती देतो. पण मग हे साधायचं कसं? कारण हे एका दिवसात जमणारं नाही. आणि मुरलीमध्ये सदैव या शब्दावर खूप जोर दिला आहे. तिथे प्रश्न विचारला आहे की मी सदैव संतुष्ट आहे का, की कधी कधी? आणि पुढे स्पष्ट म्हटलं आहे की कधी कधी हा शब्द ब्राह्मण जीवनाचा शब्दकोशात नाही. इथे ब्राह्मण जीवन म्हणजे एका समर्पित आध्यात्मिक विद्यार्थ्याचं जीवन, नाही का?
हो, अगदी बरोबर. आणि तुम्ही जो प्रश्न विचारलात तोच या मुरलीच्या हृदयापर्यंत जातो. कधीकधी समाधानी असणं सोपं आहे. चांगला दिवस असेल तर सगळेच समाधानी असतात. पण सदैव समाधानी राहणं ही एक साधना आहे. ही एक सवय आहे जी जाणीवपूर्वक लावावी लागते. यासाठी मुरली एक खूप सुंदर मानसिक तंत्र देते. ती म्हणते, स्वतःला बाबांची राजकुमारी अथवा राजकुमार समजा.
थांबा, हे ऐकायला खूप छान वाटतं, पण यात एक धोका नाही का? स्वतःला राजकुमार किंवा राजकुमारी समजल्याने अहंकार वाढू शकतो किंवा मला सगळं मिळालंच पाहिजे अशी भावना येऊ शकते. मग यातून समाधान कसं मिळेल?
खूप छान प्रश्न आहे. वरवर पाहता तसं वाटू शकतं, पण मुरलीतील याचा अर्थ वेगळा आहे. इथे राजकुमार किंवा राजकुमारी असण्याचा अर्थ हक्क किंवा अधिकार गाजवणे नाही. यमी आणि प्रतिष्ठित असतं. ते छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडत नाहीत किंवा तक्रार करत नाहीत. त्यांचं एक स्टेटस असतं. ही मुरली आपल्याला तेच स्टेटस आपल्या मनात निर्माण करायला सांगते. जेव्हा तुम्ही स्वतःला ही उच्च ओळख देता, तेव्हा तुमचे विचार आणि कृती आपोआपच या पातळीवर येतात. छोट्या मोठ्या गोष्टींमधलं असमाधान तुम्हाला क्षुल्लक वाटू लागतं. हा अहंकार नाही, हा स्वसन्मान आहे.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची भूमिका निभावण्यासारखं आहे. जसं एखादा अभिनेता भूमिकेत शिरल्यावर त्याचं सगळं वागणं बदलतं, तसं मी एक जबाबदार शांत आत्मा आहे या भूमिकेत स्थिर व्हायचं. हे झालं स्वतःबद्दल. पण खरी कसोटी तेव्हा लागते जेव्हा आपल्याला दुसऱ्यांना सांभाळायचं असतं, विशेषतः जेव्हा ते आपल्याशी असंतुष्ट असतात किंवा काहीतरी चूक करत असतात. तेव्हा त्यांना संतुष्ट कसं करायचं?
आणि हाच या मुरलीचा सर्वात व्यवहारिक भाग आहे. ती सांगते की रागाने किंवा आवाजाने जोर दाखवून चूक सुधारता येत नाही. यात एक प्रश्न आहे जो प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. त्याने चूक केली, पण तुम्ही जो फोर्स दाखवला, काय ती चूक नाहीये का?
हे आपल्याला आरसा दाखवण्यासारखं आहे. आपण दुसऱ्याची चूक सुधारायला जातो आणि स्वतः एक नवीन चूक करून बसतो.
हे तर नेहमीच होतं. आपल्याला वाटतं की आपण ओरडलो नाही तर समोरच्याला गांभीर्य कळणार नाही. पण मुरली म्हणते की प्रेमाने आणि गोड शब्दांनी सांगा. पण हे खरंच काम करतं का? समजा ऑफिसमध्ये तुमच्या टीममधील कोणीतरी कामात मोठी गडबड केली आहे आणि डेडलाईन जवळ आली आहे. अशा वेळी गोड शब्द कसे वापरायचे? याचा अर्थ चुकीकडे दुर्लक्ष करायचं का?
मुळीच नाही. मुरली चुकीकडे दुर्लक्ष करायला सांगत नाही, तर चूक सुधारण्याची पद्धत बदलायला सांगते. याला मानसशास्त्रात इमोशनल रेग्युलेशन म्हणतात.
इमोशनल रेग्युलेशन, हो, म्हणजे आपल्या भावनांना वाहत न जाऊ देता त्यांना योग्य प्रकारे हाताळण्याची क्षमता. मुरली काय सांगते? गोड शब्द, हसरा चेहरा, गोड वृत्ती, गोड दृष्टी. आता तुमच्या ऑफिसच्या उदाहरणात याचा अर्थ असा होईल की त्या व्यक्तीला खाजगीत बोलावून शांतपणे परिस्थिती समजावून सांगा. चुकीमुळे काय परिणाम झाला आहे हे स्पष्ट करा, पण त्या व्यक्तीवर टीका न करता. तुम्ही म्हणू शकता, अरे हे असं झालंय, आता आपल्याला मिळून यातून मार्ग काढायला हवा. पुढे असं होऊ नये यासाठी आपण काय करू शकतो. इथे तुम्ही समस्येवर लक्ष केंद्रित करत आहात, व्यक्तीवर नाही. तुमचा आवाज आणि देहबोली शांत असेल तर समोरची व्यक्ती बचावात्मक पवित्र्यात जाण्याऐवजी तुमचं ऐकून घेईल.
म्हणजे ध्येय केवळ चूक दाखवणं नाही, तर त्या व्यक्तीला सोबत घेऊन उपाय शोधणं आहे. आणि हे प्रेमानेच शक्य आहे. मुरलीत म्हटलंय की तुमचं बोलणं असं असावं जणू फुलांचा वर्षाव होत आहे. ही केवळ एक सुंदर उपमा नाही, तर एक प्रत्यक्ष कृती आहे. पण हे सगळं करण्यासाठी आंतरिक शक्ती लागते. ऐन रागाच्या क्षणी शांत राहण्यासाठी खूप संयम लागतो. ही शक्ती कुठून आणायची?
बरोबर. आणि त्यासाठीच मुरली एक खूप सोपा पण अत्यंत प्रभावी अभ्यास सांगते, तो म्हणजे अशरीरी होण्याचा अभ्यास.
हो, मी ते वाचलं आणि मला ते खूपच वेगळं वाटलं. मुरली म्हणते की कितीही व्यस्त असला तरी दिवसातून फक्त एक सेकंड काढून अशरीरी बना. म्हणजे शरीराच्या जाणीवेतून बाहेर पडून मी एक आत्मा आहे असा अनुभव करा. आणि त्यासाठी तहान लागल्यावर पाणी पिण्याचं उदाहरण दिलंय. हे मला खूपच आवडलं. पण खरंच फक्त एक सेकंड, एका सेकंदात काय होणार आहे?
हीच तर गंमत आहे. याला आपण आजच्या भाषेत मायक्रो मेडिटेशन किंवा माइंडफुलनेस ब्रेक म्हणू शकतो. आजच्या धावपळीच्या जीवनात 20 मिनिटं बसून ध्यान करायला सगळ्यांनाच वेळ मिळत नाही, पण एक सेकंद तर कोणीही काढू शकतं. हा एक पॅटर्न इंटरप्ट आहे.
Pattern interrupt.
हो, म्हणजे तुम्ही खूप तणावात आहात, एकापाठोपाठ एक विचार येत आहेत. त्याच क्षणी तुम्ही फक्त एक सेकंदासाठी डोळे बंद करून किंवा उघड्या डोळ्यांनीही स्वतःला शरीरापासून वेगळं, एक ऊर्जेचा बिंदू, एक शांत आत्मा अनुभवता. त्या एका क्षणात तुमच्या विचारांची साखळी तुटते. मेंदूला एक रिसेट बटन दाबल्यासारखं होतं.
जशी मोबाईलची बॅटरी कमी झाल्यावर आपण काही सेकंदांसाठी चार्जरला लावतो, तसंच काहीसं. पण याचा दीर्घकाळात काय फायदा होतो?
खूप मोठा फायदा होतो. एकतर यामुळे तुम्हाला भावनिकदृष्ट्या परिस्थितीपासून दूर व्हायला मदत मिळते. तुम्ही त्या घटनेत अडकत नाही, तर तिच्याकडे त्रयस्थपणे पाहू शकता. आणि दुसरं, मुरलीनुसार हा अभ्यास नियमित केल्याने तुमची आंतरिक शक्ती वाढते.
येणाऱ्या काळातील अशांत वातावरणात स्थिर आणि अचल राहण्यासाठी हा अभ्यास खूप आवश्यक आहे, असं ती सांगते. थोडक्यात, एक सेकंदाची ही छोटी गुंतवणूक तुम्हाला मोठ्या भावनिक वादळांपासून वाचवते.
वा, हे तर खूपच प्रभावी आणि व्यावहारिक तंत्र आहे. तर आपण समाधानाची शक्ती, सदैव समाधानी राहण्याचं महत्त्व, इतरांशी प्रेमाने वागण्याची पद्धत आणि आंतरिक शक्तीसाठी एक सेकंदाचा अभ्यास यावर बोललो. या सगळ्या विचारांना आपण आपल्या रोजच्या जीवनाचा भाग कसा बनवू शकतो? मला वाटतं यातील मुख्य शिकवणींना आपण काही सकारात्मक प्रतिज्ञांमध्ये म्हणजे अफर्मेशन्समध्ये बदलू शकतो, जेणेकरून ते केवळ ज्ञान न राहता एक सवय बनेल.
उत्तम कल्पना आहे. कारण ज्ञान जेव्हा आपण वारंवार स्वतःला सांगतो, तेव्हा ते आपल्या अंतर्मनात झिरपतं आणि आपल्या वागण्यातून दिसू लागतं. चला, काही प्रतिज्ञा तयार करून पाहूया. या मुरलीतील एक मुख्य विचार आहे, मी एक संतुष्ट मणी आत्मा आहे. हीच पहिली प्रतिज्ञा होऊ शकते.
हो, आणि दुसरी, माझी संतुष्टता ही माझी सर्वात मोठी शक्ती आहे, जी प्रत्येक परिस्थितीवर विजय मिळवते. हे आपल्याला आठवण करून देईल की समाधान म्हणजे कमजोरी नाही, तर ताकद आहे. आणि तो पपेट शोवाला विचार, मी एक साक्षीदृष्टा आहे, जीवनातील दृश्यांना मनोरंजनाप्रमाणे पाहते. माझ्यासाठी तर ही प्रतिज्ञा सर्वात जास्त उपयोगी ठरू शकते, विशेषतः ट्रॅफिक जॅममध्ये अडकल्यावर.
<laughs> अगदी. आणि स्वतःला उच्च ओळख देण्याबद्दलची प्रतिज्ञा, मी बाबांचा प्रिय वारस आहे आणि बाबांसारखे बनणे हेच माझे ध्येय आहे, ही आपल्याला आपल्या जबाबदारीची आठवण करून देईल. तसेच इतरांशी वागण्याबद्दल, माझ्या प्रत्येक विचारात, शब्दात आणि कर्मात गोडवा आणि महानता आहे. ही प्रतिज्ञा आपल्याला संवादाच्या वेळी शांत राहायला मदत करेल.
खूप छान. म्हणजे या प्रतिज्ञा म्हणजे एक प्रकारे मुरलीच्या ज्ञानाचा रिमोट कंट्रोल आहेत. जेव्हा गरज असेल तेव्हा योग्य बटन दाबायचं. या व्यतिरिक्त अजून काही महत्त्वाच्या प्रतिज्ञा सांगता येतील का?
नक्कीच. जसं की, मी शुभ भावना आणि शुभ कामनांद्वारे जगाचं वातावरण सकारात्मक बनवतो. मी एका सेकंदात अशरीरी होऊन आत्मिक शांतीचा अनुभव करू शकतो. मी विजयमाळेचा मणी आहे, कल्पकल्पाचा अधिकारी आहे. मी श्रीमताच्या आधाराने चालणारी बंधनातून मुक्त आत्मा आहे. आणि शेवटची, जी खूप महत्वाची आहे, मी स्वतःचा शिक्षक आहे आणि माझ्या सर्व कमकुवतपणावर विजय मिळवतो.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? ही मुरली आपल्याला सांगते की संतुष्टता ही केवळ जे आहे त्यात समाधान माना अशी निष्क्रिय भावना नाही, तर ही स्वतःमध्ये आणि जगात बदल घडून आणणारी एक सक्रिय शक्ती आहे. हे एक प्रकारे मानसिक आणि आध्यात्मिक साधनांचं एक संपूर्ण पॅकेज आहे, जे आपल्याला कोणत्याही परिस्थितीत स्थिर आणि आनंदी राहायला शिकवतं.
अगदी बरोबर. आणि या सगळ्यातून माझ्या मनात एक महत्त्वाचा प्रश्न येतो. मुरलीमध्ये एक उल्लेख आहे की या संगम युगावर आपण इतरांना शांती देऊन आपले भक्त तयार करतो.
आता भक्त हा शब्द कदाचित भविष्याबद्दल असेल, पण आपण जर याला एका वेगळ्या आजच्या संदर्भात पाहिलं तर?
म्हणजे कसं? जरा स्पष्ट कराल का?
म्हणजे असं की भविष्यात कोण भक्त बनेल याचा विचार करण्याऐवजी आज आपण आपल्या प्रत्येक संवादामध्ये, प्रत्येक भेटीमध्ये मागे कोणती शांतीची देणगी सोडून जात आहोत याचा विचार केला तर. जेव्हा आपण एखाद्याशी बोलून निघून जातो, तेव्हा त्या व्यक्तीला आपल्याबद्दल काय वाटतं? आपल्या समाधानी वृत्तीचा, आपल्या शांततेचा त्या व्यक्तीवर काय परिणाम होतो? आपण त्यांच्या आयुष्यात काहीतरी सकारात्मक ऊर्जा सोडून जातो का?
वाह, हा खूपच खोल विचार आहे. म्हणजे आपलं अस्तित्वच इतरांसाठी एक भेट, एक देणगी बनायला हवं. भविष्यापेक्षा वर्तमानावर लक्ष केंद्रित करायचं. आज या क्षणी माझी समाधानी वृत्ती माझ्या सभोवतालच्या लोकांवर कसा परिणाम करते आणि त्याचा सकारात्मक प्रभाव कसा पसरतो यावर लक्ष केंद्रित करायला हवं. ही मुरली आपल्याला तेच तर शिकवत आहे.
नेमकी हेच, कारण खरी सेवा किंवा परिवर्तन हे मोठ्या मोठ्या गोष्टींनी नाही, तर अशा छोट्या छोट्या सकारात्मक देवाणघेवाणीतूनच होत असतं.
हा विचार खरोखरच प्रत्येकाने सोबत घेऊन जाण्यासारखा आहे. आजच्या या सखोल चर्चेसाठी खूप खूप धन्यवाद. ओम शांती.
ओम शांती.